साठी दे. कारण जेव्हा मी हा शब्द माझ्या आयुष्यात येईल ना तेव्हा मी तू नसशील, कारण सध्या तू मी आहे आणि मी तू आहे. म्हणजे देवा पहावया तेथे देवाचे होणी अवतार पांडुरंग नाव ठेविले. सध्या तू जर मी आहे तर मला मी मी म्हणायची गरज, मी तुला तू समजतो ना, आणि मला माहित आहे की जो मी आहे तो तू आहे म्हणून मी आहे. देव माझा मी देवाचा हीच माझी. इथे कसं आहे ना देवा, हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहे, ओ मेरे प्रियतम. जर तू माझा आहे मी तुझा आहे तर मी माझा असावा हट्टासच काय? कारण घालून या भार राहिलो. ही भक्ती ज्याला कळाली ती ज्ञानामुळे कळाली, पण ज्ञान कधी परिपूर्ण झालं तर भक्तीमुळे झालं. आणि ज्ञान भक्ताची सांगड जिथे लागली तिथे माऊली सांगतात, या ज्ञान भक्ती सहज भक्तू एक वटला मज, तोची मीही केवळ तुझा श्रुतही आहे. त्याला माहित आहे की मी कोण आहे. आणि मग तो म्हणतो इथे जया अंगी मोठेपणा तया यातना, बाकी सगळे घालून या भारे राहिलो, कारण माहित आहे आम्हाला खरं काय. मग तुमच्या आमच्यासाठी संत सांगतात, थोडेसे डोळे उघडा, जरा उठा, बघा नेमकं चुकतोय कुठे. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती,
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते,
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
उठा उठा की जमाबाप कैसी लागली झोप, हुजूर जागोनिया एवढी चुकवा की खेप, हुजूर जागोनिया एवढी चुकवा की खेप, हुजूर जागोनिया एवढी. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा.
माझा दाखवा गुणाचा सोयरा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, संत माय बाप एवढा उपकार करा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा.
गरुडाचे पाये, गरुडाचे पाये,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पाये, गरुडाचे पाये,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी.
ठेवी वेळोवेळा डोळी. अहो पण काय वेगळ्या नावात हारी, वेगळ्या नावात हारी,
वेगी अनावात हरी, अनावात हरी, वेगी अनावात हरी, अनावात हरी,
वेगळ्या नावात हारी, अनावात हरी, अनावात हरी, अनावात हरी.
वेगी अनावात हरी, अनावात हरी,
यग यग विठाबाई, यग यग विठाबाई,
एक
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई,
एक विठाबाई, एक एक विठाबाई.
माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा,
माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा.
हा बस. भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणीची कंगा. भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा. पण आमचं काय झालं, ज्याला मी कळला नाही, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमीन चित्त नाही नामी, अहो तरी ते व्यर्थ, नामासी विनमुख तो नर पापिया हरिविन धावया. मग त्याच्यापेक्षा ठाईच बैसोनी आवडी अनंत. बसलेले जरा पुढे पुढे सरकून बसा, पाठीमागच्या लोकांना बसता यावं विनंती आहे. सगळ्यांनाच नामचिंतनाचा आस्वाद घेता यावा, थोडंसं ऍडजस्टमेंट करा. जागा ठेवून बसू नका, फार अडचणीत बसा असं नाही, पण विनाकारण जागा ठेवून बसू नका. जागा असेल तर सरका. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग आम्ही विचार केला, ज्याला अजूनही मीच कळला त्याच्यासाठी आम्ही साधं म्हणतो लहानपण देगा, कारण आमच्या मी मध्ये आम्ही त्याला नाकारतोय ज्याने आम्हाला स्वीकारलाय. कारण जेव्हा तो आम्हाला नाकारेल तेव्हा आम्ही स्वतःला स्वीकारायच्या पात्रतेचेच राहणार. म्हणून विनंती आहे, आपली पात्रता परमात्मा जसं ओळखतो ना तसं आपण स्वतः सुद्धा ओळखली पाहिजे. मला माहित आहे मी काय चीज आहे. मग मी जर दुःखात असेल तर मला वाटलं पाहिजे की काय काळजी करावी, तो परमात्मा माझा आहे. आणि जर मी सुखात असेल तर का माज करावा, कारण त्याच्यामुळे आहे. त्याच्यामुळे विनंती आहे की अभंगाचा आशय लक्षात घ्यायचा आहे. आजचा हा भव्य kirtan सोहळा याच गोष्टीसाठी आहे की स्वतःला स्वतःची पात्रता, स्थिती, कर्म कळावं. कारण ज्याला कळालं ते महाराज म्हणतात आमच्यासाठी काय बाबा, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त. आमच्यासाठी काय बाबा, आमच्यासाठी बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल. कारण आम्हाला कसं आहे ना, तू वेगळा वाटत. मग ही पात्रता कळण्यासाठी हा kirtan सोहळा आहे. आम्हाला वेदशास्त्र पुराण समजूनच घ्यायची नाहीये. आम्हाला फक्त आम्ही जरी कळलो तरी परमात्मा कळलाय. कारण माणूस कळल्यावर देव कळायला वेळ लागत, कारण माणूस कळलाय हेच देव आहे हे माणूस कळल्यावर कळतं. ज्याला कळालं ते माऊली सांगतात सर्वागटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक. मग तेच वेद वर्णन करत. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटेशयानं बालं मुकुन्दं मनिसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी.
हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
शिवे पिबत्वामृत मृतमेतदेव गोविंद राम परमार्थ रीती. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव.
कारण जिने टाळी वाजवली, मुखाने भगवंताचं नाम घेतलं, उभं राहिलं वृक्ष हल्लेलं पान, इथे ज्याने मनातून स्मरलं त्याला कळालं हे जन्म मृत्यूचा फेरा टाकणारा आणि सोडवणारा. जीवे पिबस्वा मृतमेत देव कोण आहे? गोविंद दामोदर माधवेती. मग जर तोच आहे तर त्यालाच भजा ना, चहुवेदी जाना अठराही पुराण म्हणलं गती सायास सुखे येतो घरा हरिमुखी म्हणा. किती सोपं आहे. पण लोक असं नाही, असं खाते बरं. लोकांचं सगळं प्रेझेंटेशन वर आहे. आमच्या त्या मंदिराला किंमत आहे ज्या मंदिराचा आकार मोठा आहे. देव वेगळा नसतो रे. टकल्यावरची केस काढून टाकल्यावर केस आहे ना तरी तिरुपतीला मरतो. अरे देव आळंदी जवळ आहे, खप ना तिथं. आमचा देव तर केस बी मागत नाही. देव वेगळा आहे असं नाही, पण मोठा लहान नाही. समदृष्टी घेता समान श्रीहरी शमदमावरी. पण हे तेव्हा कळतं जेव्हा नजर शुद्ध असेल, सम असेल. भिकारी नामदार एका नजरेत बघा, देव बघायची गरज पडणार नाही आणि देव दिसत नाही, कधीच नाही. तपश्चर्या करून मेला तरी देव दिसणार नाही, कारण देव ही बघायची गोष्ट नाही, देव ही अनुभवायची गोष्ट आहे. देव दिसत नसतो, देव असतो. Feel it. आणि जे महाराज तुम्हाला म्हणतो ना, लेख आहे म्हणून सांगते बरं का माया, जी महाराज म्हणतो ना खडीसाखरेवर गुरुवार कर, लवंगीवर सोमवार कर, त्याला आंध्रात नेऊन ठोक. महाराज नाही, भामटाय देव. अगं तुम्हाला भेटून स्वतःची पोट भरतो देव. ज्ञान एकांतात सांगायची गोष्ट नाहीये रे. तुकोबाराय सांगतात, नाही फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. कान कशाला फुंकून घेता रे? अरे हरी हरी मंत्र हा सोपा, किती सोपा आहे रे. म्हणती जे वाचा तया मोक्ष. पण आम्ही महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होत, हे मान्य आहे आम्हाला. अरे माणूस आहे का कोण आहे रे तुम्ही? अरे महाराज लोकांच्या पाया पडून लेकरं झाली असती, लग्न बॉम्बला गेली असते. कळी का नाही?
नवसे कन्या पुत्र होती, तरी का करणे लागे पती, तरी का करणे लागे पती, तरी का करणे लागे पती. नवसे कन्या पुत्र होती, तरी का करणे लागे पती, करणे लागे पती, तरी का करणे लागे पती.
नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. पण माणसांचं काय झालं ना महाराज, आम्हाला दिसल त्याच्यावर विश्वास आहे नसतं रे दादा. श्रद्धा हे परमात्म्याच्या प्राप्तीचं साधन आहे, पण अंधश्रद्धा हे व्यक्ती स्वतः गमावण्याचं साधन आहे. नका असल्या येड्या गबाळ्यांच्या नादी लागू. कुणी काही म्हणावं, शेंदरी हिंदरी दैवते मांडणारा परमार्थ नाहीये रे आपला. योगा यागा विधी येणे नोहे स्थिती वायाची उपाधी. धम्म धर्म, धम्म म्हणजे असत्य किंवा द्वैत किंवा कल्पना. द्वैताची झाडणी गुरुविना आणि तया कैचे kirtan. अहो, त्यानं भागवत ऐकली काय, kirtan ऐकली काय आणि भजन केली काय. बोलल्यावर झोमतो लोकाला, पण आपण बोलणार आता काय करणार महाराज बरं का? ब्रह्मचरी राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून संसार करा, देव लवकर भेटल. मेंटॅलिटी सुधरा जरा, पाया पडते तुमच्या. ना शरीरासी ताडावे, अतिविषय सेवा का सर्वता निरोधावा. अरे पोटापेक्षा कमी खायचं नाही आणि पोटापेक्षा जास्तही खायचं नाही. पण संत सांगतात ते काही खोटे गाव दादा. अंधश्रद्धेनं भरलेला बाजार आहे नुसता. माय तुम्ही तर लय येड्या, येड्या नाही पण बोळ्या. तुम्हाला नुसतं कोणतरी म्हणावं, बाई तुला लय त्रास, लेकरा बाळाला तुझी किंमत नाही, नवरा तुला मानित नाही, तुझ्या घरासाठी कोणी झटलं नाही. बाई म्हणते खरंय महाराज तुमचं, येडी तू. It is just psychology. दुनिया झुकती आहे, झुकाने वाला काय गरज आहे का असल्याची? अगं माय जे करताय ते नीतिमत्तेनं करा, जे करताय ते कष्टाने करा. अगं इथं कर्म जरी सत्य असेल ना तरी माणसाने परमात्म्याच्या प्राप्तीची काळजीच करू नये. पातली या वया जे पिडवतात त्यांच्या त्यांना बघून घेईल परमात्मा. आपण आपलं कर्म सत्य करायचं, छोटा असो मोठं काही फरक पडत नाही बरं.